जनतेच्या मूलभूत प्रश्नांवर काम करणार, राष्ट्रवादी काँग्रेसचे लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष संजय शेट्ये यांची ग्वाही. लिगल सेलच्या वतीने संजय शेट्ये यांचा सत्कार. राष्ट्रवादी काँग्रेसचे लातूर जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्ष संजय शेट्ये यांचा लातूर लिगल सेलच्या वतीने ॲडव्होकेट वसंतराव उगले व पदाधिकाऱ्यांनी लातूर येथील हॉटेल अंजनी येथे आज 2 जानेवारी रोजी सत्कार केला. नवीन वर्षाचे नवीन उपक्रम घेणार, जनतेच्या मूलभूत प्रश्नांवर काम करणार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही यावेळी संजय शेट्ये यांनी दिली. तर लिगल सेलचे ॲडव्होकेट वसंतराव उगले यावेळी म्हणाले, सामान्यांची शक्ती आणि सामर्थ्य पक्षवाढीसाठी महत्त्वाचे असते. जनतेचे मूलभूत प्रश्नांना न्याय मिळाला पाहिजे. यासाठी पक्ष कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांची भूमिका आणि काम निर्णायक ठरू शकते, असे सांगितले. याप्रसंगी advocate Vasantrao Ugale, advocate Prashant Shinde, advocate Rajmane, advocate Amit Rode, advocate UD Kamble, संस्थाचालक धनंजय बेडदे आदी मान्यवरांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.